नमस्कार मंडळी, गव्हाच्या पिठाचे कानोले बनवायचे, बघूया कसे बनवायचे ते. हे बघा, चार वाट्या पीठ घ्यायचं. हे बघा, गव्हाचं पीठ होय आपल्या चपात्याचं, चार वाट्या घ्यायले. हे बघा, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, एक पळी तेल टाकून घ्यायचं. हे बघा, हातानं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे पाणी टाकून आपल्या चपात्यासारखं चुरून घ्यायचं. हे बघा, आता हे पीठ चूर्ण झालंय. याला अर्धा घंटा असं झाकून ठेवायचं, भिजते पीठ. पीठ भिजलंय, आता याचे कानोले करायचे. पुरी करता तेवढं पीठ घ्यायचं. छोटी चपाती लाटून घ्यायची याची. तो का लाटणं झालं, आता तेल लावायचं याला असं. हे बघा, असं करायचं. अजून एक बार अजून तेल लावायचं, असं करायचं अजून एक बार. चपातीचा तीन कोणीचा उंडा केल्यावानी करायचं. हे बघा, तेलाच्या नावचं तूपही लावलं तर जमते. हे बघा, हळदीचं पान ठेवलंय खाली. हळदीचं पान नसलं तरी केळीची ठेवू शकता आणि ते केळीचंही नसलं तरी तेल लावू शकता परातीला. हळदीचं पान शरीराला चांगलं राहते. उकडायसाठी पाणी ठेवलंय गरम, त्याच्यावर ठेवायला. इडली पात्र वापराले. हे बघा, आपलं पाणी गरम झालंय. बघा, झाकून ठेवायचं दहा मिनिटं. आता शिजत आहे, उकडते का आपलं उकडलंय. आता मी याला काढाले. का आपले कानोले आणि गव्हाची खीर तयार झाली. पंचमीला बनवतात आमच्या इकडे. खायला बी सोपं, खायला बी चांगलं राहते, करायला सोपं राहते, शरीराला चांगलं पौष्टिक असते. आमचा व्हिडिओ आवडला असला तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जाऊन बघा.